शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील या छोट्याशा गावामध्ये आलो आहोत. हे राजेश मोरे म्हणून आमचे शेतकरी आहेत. त्यांची ही आंब्याची बाग आपण गेल्या वर्षी लावून दिली होती. हे 29 एकरमध्ये आपण हे प्लांटेशन केलेलं आहे आणि हे 10 महिन्याची बाग अल्ट्रा हाय डेन्स पण पद्धतीने लावलेली आहे. हे आपण पाहू शकता, याची किती सुंदर वाढ झालेली आहे. याची एक छाटणी झालेली आहे या महिन्यामध्ये. आता आपण याची दुसरी छाटणी घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून पुढच्या पावसाच्या 4 महिन्यामध्ये या झाडांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि पुढील एप्रिल मे या हंगामामध्ये आपण या झाडापासून उत्पादनसुद्धा घ्यायला सुरू करणार आहोत. आपण सगळेजण बघू शकता, सगळी झाडं ते 100% झाडं आपल्याला जिवंत दिसतील. आणि एवढ्या खडकाळ रानामध्ये JCBने मोठे 3 बाय 3 बाय 3 फूटचे खड्डे घेऊन त्याच्यामध्ये 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, 5 kilo गांडूळ खत, 1 किलो नीम पावडर, 1 किलो बायो पॉवर, 200 ग्रॅम मुंगी पावडर अशा पद्धतीने तो खड्डा भरून त्याच्यामध्ये हे प्लांटेशन आपण केलेलं आहे. म्हणून हा यशस्वी होण्याचं झाड यशस्वी जगण्याचं प्रमाण आहे ते जवळपास 100% एवढं आहे. आणि या झाडाची वाढसुद्धा किती सुंदर झालेली आहे ते आपण पाहू शकता. अगदी हलक्या जमिनीमध्ये हे प्लांटेशन केलेलं आहे. आपण आजूबाजूलाही पाहू शकता, पूर्णपणे हा सह्याद्रीचा पट्टा आहे आणि पूर्ण जमीन आहे ती या जांभ्या दगडापासून तयार झालेली आहे. ही खूप छान पद्धतीने वाढलेली आपण बाग पाहता. आणि हे बाग पाहण्यासाठी हे आमचे बाजीराव म्हणून आहेत. हे आमचे इथे केअरटेकर आहेत बागेचे. हे ही बाग पूर्ण सांभाळत असतात. इथलेच स्थानिक लेबर घेऊन यांना कटिंग कसं करायचं आहे हे आपण शिकवलेलं आहे आणि या पद्धतीने हे कटिंग त्यांनी करून घेतलेलं आहे. म्हणून ही वाढ आपण जी पाहू शकता खूप चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला दिसते. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत ज्या शेतकऱ्याकडे 5 एकरपेक्षा कमी जागा आहे, जॉब कार्ड आहे, त्यांना MREGSमधून फळबाग लागवड करता येते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड नाही, जे सरकारी अनुदान घेतात, सरकारी नोकरदार आहेत किंवा 5 एकरपेक्षा जास्त जागा आहे, त्यांनी ही लागवड भाऊसाहेब फुंडकर योजनेमधून घ्यावी आणि इतर पीक आधारित पीक पद्धतीपेक्षा उद्यान आधारित म्हणजे फळपीक आधारित मिश्र पीक पद्धतीचा अवलंब करावा असं आमचं महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे. धन्यवाद.